मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच बाप आहेत असा डायलॉग भाजप आमदार आणि मंत्री नितेश राणेंनी भाषणात लगावला होता. मात्र यावरून भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेतलं वितुष्ट वाढल्याचं पाहायला मिळालं. त्याचे पडसाद आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत देखील पाहायला मिळाले. शिवसेनेच्या मंत्र्यांनी या संदर्भात जाब विचारल्याचं समजतंय. दरम्यान बाप काढणं योग्य नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तसंच संबंधित मंत्र्याला म्हणजेच नितेश राणेंना समज देण्यात आल्याचंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
कोणाचाही बाप काढणं हे चुकीचं आहे. त्यामुळे मी देखील संबंधित मंत्र्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता. मी त्यांना सांगितलं तुमच्या मनात काही अर्थ असला तरी परसेप्शनमध्ये जो अर्थ जातो तो राजकारणात महत्त्वाचा असतो. त्यामुळे अशा प्रकारे बोलणं योग्य नाही आहे. त्यांनीही ते मान्य केलेलं आहे.